नेवासा तालुक्याला वरदान ठरलेल्या Swami Samarth sugar and agro limited, Mahalakshmi Nagar, Malewadi Dumala, तालुका नेवासा या साखर कारखान्यानं उसाला प्रथम हप्ता प्रतिटन 2800 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय. 31 डिसेंबरपर्यंत तुटलेल्या ऊसाचे बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा होणार आहे, अशी माहिती Swami Samarth sugar and agro industries limited कारखान्याचे चेअरमन विजय शिवतारे यांनी दिली. तसेच चांगल्या दरासाठी केंद्र सरकारनं साखरेची MSP वाढवावी अशी मागणीही केली आहे. याचबरोबर कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर ममता शिवतारे लांडे या म्हणाल्या की कारखान्याची यशस्वी चाचणी पूर्ण करून कारखाना सुरळीत चालू झालाय. त्यामुळे कारखाना कार्यक्षेत्रातील तसेच इतर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण तयार झालंय. आमच्या कारखान्याचे आज अखेर 41,000 मेट्रिक टन गाळप झाले असून आमचे 3 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट आहे. तसेच पुढील हंगामात कारखाना वेळेवर सुरू करून गाळप क्षमता 6 ते 7 हजार मेट्रिक टन प्रतिदिवस करून 11 ते 12 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट समोर ठेवून उच्चांकी ऊस दर देणार आहोत. याचबरोबर नेवाशासह शेवगाव आणि गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला प्राधान्य देऊन न्याय देणार आहोत. त्याकरता वरील तालुक्यातील शेतकऱ्यांनी गळीत हंगाम 2025-26 करिता जास्तीत जास्त नवीन ऊस लागवड करून तसेच खोडवा ऊसाच्या नोंदी लवकरात लवकर देऊन कारखान्यास सहकार्य करण्याचं आवाहन केलं.
खूप आनंद होतो आम्हाला. नेवासा तालुक्यातला शेतकरी वाट बघत असलेला हा Swami Samarth sugar and agro industries limited हा आपला कारखाना सुरू झालेला आहे. प्रथम गळीत हंगाम ट्रायलचा सीझन आपण चालू केला आहे आणि या निमित्ताने आता मी ही घोषणा करते, आम्ही प्रेस नोटही देतोय की शेतकऱ्यांना याची पहिली उचल आपण देत आहोत आणि त्यासाठी आपण 2800 हा रेट डिक्लेअर केला आहे. मला वाटतं शेवगाव, कायगाव आणि नेवासा तालुक्यातला हा आपला सर्वात चांगला दर आहे आणि ह्याच्या पुढे आपण चाचणी हंगाम घेतला आणि त्याची थोडासा उशीर झाला, पण तरीही आता आपलं आज शेवटी 41,000 एवढं 41,000 टन क्रशिंग झालं आहे. पुढच्या वर्षी पहिल्या दिवसापासून फुल फ्लेज आपण कारखाना करू आणि पूर्ण यशस्वीरित्या गळीत हंगाम करून शेतकऱ्यांना या तालुक्यातच नाही पण मला पूर्ण विश्वास आहे की अख्ख्या महाराष्ट्रात आपण अतिशय उत्तम असा दर देऊ. आत्ताच थोड्या वेळापूर्वी काही शेतकरी मला भेटायला आले होते, त्यांना न बोलूनही, आवाहन करूनही आणि पहिला चाचणी हंगाम असतानाही शेतकऱ्यांचा अतिशय चांगला उत्साह आहे. आणि मागच्या काही काळापासून ऊस भरपूर असतानाही तेवढी तोड होत नव्हती, कुठेतरी नाराजी होती, ती त्यांची दूर झालेली आहे. 15 कारखाने या भागातून बाहेर ऊस घेऊन जात होते, त्यामुळे कुठेतरी त्यांचे हाल होत होते, त्यांना आता मार्ग मिळालेला आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे, त्यांच्या प्रतिक्रिया ऐकून खूपच आनंद झाला. आणि पुढच्या वर्षी आपण प्रत्येक बाजूने पूर्ण तयारीने याच्याही पेक्षा चांगला रेट आणि याच्याही पेक्षा शेतकऱ्यांसाठी विविध अजूनही कामं करून चांगला सीझन करू अशी मी आशा व्यक्त करते. पहिल्या आपल्या या सक्सेसफुल चाचणी हंगामानंतर 2800 रुपये रेट आपण दिलेलाच आहे, पण त्याच्यानंतर पुढचा हंगाम जो असेल त्या हंगामात नेवासा, शेवगाव आणि गंगापूर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनीही पुढच्या वर्षी 2025साठी, 2025-26साठी भरपूर ऊसाच्या नोंदी द्याव्यात. आणि आम्ही देखील आता 2800 दिलाय, पण पुढच्या वर्षी आपल्या तालुक्यांमध्ये नाही तर महाराष्ट्रात सर्वात चांगला रेट आपण शेतकऱ्यांना देऊ याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू. तर सर्वांना आवाहन करते की पुढच्या वर्षी 2025-26चा यशस्वी हंगामासाठी आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी, ऊसाचे जास्तीत जास्त नोंदी द्याव्या आणि पुरवठा करावा आणि ही विनंती करते. धन्यवाद.
यावेळी कारखान्याच्या MD Mamata Shivtare, general manager Kale, शेतकी अधिकारी नानासाहेब लंघे, बॉयलर अधिकारी Sonawane, chief accountant Awhad, Swami Samarth sugar and agro industries लिमिटेडचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि शेतकऱ्यांच्या सहकार्यातून मोठ्या मेहनतीनं हा कारखाना चालवला जात आहे. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.